5 दशकाहून अधिक काळ Kolhapur आत सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या श्री शाहू मार्केट यार्ड मित्रमंडळाच्या अध्यक्षपदी संताजी जाधव यांची तर उपाध्यक्षपदी महादेव वीर यांची निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष करून नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. Kolhapur आतील शाहू मार्केट यार्डात विविध सामाजिक उपक्रम राबवण्याच्या हेतूनं 5 दशकांपूर्वी काही निवडक मंडळींनी एकत्र येऊन श्री शाहू मित्र मंडळाची स्थापना केली. मार्केट यार्डातील नागरिकांच्या हितासाठी स्वमालकीच्या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून शेकडो नागरिकांना जीवदान देण्याचं कार्य मित्रमंडळानं केलंय. दरवर्षी मित्रमंडळाच्या वतीनं गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करून महाप्रसादाचं वाटप केलं जातं. सामाजिक कार्याची दखल घेऊन यावर्षीच्या मित्रमंडळाच्या अध्यक्षपदी संताजी ट्रेडर्सचे मालक संताजी जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी महादेव वीर यांची निवड झाली. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष करून नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान सोहेल बागवान वकील परीक्षा पास झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे संचालक कुमार आहुजा, सचिन सदलगे, गौरव वारके, महेश वारके, किरण आर्दाळकर, दिलीप वासवानी, रामदास जाधव, नितीन खोत, मच्छिंद्र नवीर, भाजीपाला असोसिएशनचे इस्माईल बागवान, रहीम बागवान, शिराज मुल्ला, झाकीर बागवान, शफीक बागवान, इंजमाम बागवान, मालिक बागवान, हसरत बागवान, अब्दुल रहीम बागवान यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.